माऊलीचा प्रस्थान सोहळा जो आहे तो या ठिकाणी चालू झालाय आणि लाखो वारकरी जे आहे ते कॅमेरामॅनला विनंती करतो हे सगळं चित्र आपण आपल्या सूर्योदय न्यूज चॅनलच्या विशेष अपडेटमध्ये हे कव्हर करावं. प्रत्येक वारकरी जे आहे ते ज्ञानोबा तुकाराम या नाम गजर करतोय, पूर्ण तल्लीन झालेला आहे आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी बरेच वारकरी आहेत. काय प्रतिवर्षीची दिंडी आणि या वर्षीची दिंडी, हा प्रस्थान सोहळा, काय वेगळं चित्र पाहायला मिळतं?
यावर्षी पाऊस असूनही एवढी गर्दी आहे. पाऊस असला तरीही लोक माऊलीच्या ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषामध्ये तल्लीन होऊन पाऊस, पाणी, वारा हे काही नाही पाहता माऊलीच्या दिंडीत तल्लीन होऊन सगळे लोक येतात दरवर्षी.
काय प्रशासनाच्या माध्यमातून जे काही प्रशासन काम करतं या ठिकाणी ते योग्य पद्धतीने होत आहे ना? वारकरी म्हणून तुम्हाला अडचण तर निर्माण होत नाही?
नाही नाही या पूर्ण वारकरी संप्रदायाच्या वतीने पूर्ण सहकार्य, पूर्ण टीमचं सहकार्य आहे. जवळपास पोलीस प्रशासन म्हणा, पूर्ण हे गावकरी मंडळी म्हणा, पूर्ण प्रशासनाचं आम्हाला वारकरी मंडळाला भरपूर सहकार्य आहे आम्हाला. काय भरपूर सहकार्य म्हणजे घरी सहकार्य होत नाही एवढं सहकार्य आम्हाला पालखी सोहळ्यामध्ये होतं आम्हाला. अन्नदान म्हणा, पाणी म्हणा.
पाच नंबरची दिंडीची जी तुमची दिंडी कधीपासून ही या ठिकाणी चालते?
हा हा जे परंपरा आहे ते आमची सातवी पिढी आमची विठोबांना उकळीकर, आमच्या वडिलाचे आजोबा विठोबांना उकळीकर, दिंडी क्रमांक पाच रथा मागे उकळीकर महाराज.
पूर्ण याच्यामध्ये किती वारकरी सहभागी आहेत?
आ, जवळपास आता एक हजार लोक आमच्या दिंडीमध्ये सहभागी आहेत, एक हजार लोक आमच्या दिंडीमध्ये.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर दिंडी क्रमांक पाच यांचे यांच्या दिंडीतील वारकरी जे आहेत त्यांच्यासोबत चर्चा केली आहे. थेट पोलीस प्रशासन देखील पूर्ण सज्ज झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. जे काही अनधिकृत ड्रोन आहेत ते फिरवले जाणार नाहीत, त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याचे आदेश देखील पूर्ण माईकच्या माध्यमातून ही अनाउन्सिंग केली जाते. आणि या दरम्यान वारकऱ्यांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या माऊलींच्या पावन नगरीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा.